भक्तांकडील तेलाच्या बाटल्या तपासल्या जातात. ब्रँडेड तेलाच्या निकषामध्ये हे खाद्यतेल असलं पाहिजे, शुद्ध शाकाहारी तेल असावं, मुदतबाह्य तेल नसावं असे निकष लावण्यात आले आहेत. नियमांमध्ये न बसणारं तेल आढळून आल्यास संबंधित दुकानदारावरती कारवाई करण्याचा इशाराही दिला गेलाय.
शनेश्वर देवस्थाननी आजपासून म्हणजे एक मार्चपासून शनिदेवाला जे अर्पण होणारं तेल आहे ते खाद्यतेल असावं अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खाद्यतेल का असावं की की मधल्या काळामध्ये अखाद्यतेल हे शनिदेवाला अर्पण करण्यासाठी लोक आणायचे आणि भविष्यात शनिमूर्तीची झीज होऊ नये ही काळजी देवस्थान विश्वस्त मंडळाने घेतलेली आहे. आणि इथून पुढं शनिदेवाला नामांकित कंपनीचं जे खाद्यतेल आहे की त्याच्यावरती सर्व त्या बॉटलवरती सर्व असलं पाहिजे, व्हेजिटेरियनचा सिम्बॉल असला पाहिजे, एक्सपायरी डेट असली पाहिजे आणि ते ऑइल म्हणजे ते तेल कुठल्या पदार्थाचं आहे, म्हणजे सोयाबीनचं आहे की शेंगदाणा आहे की करडी आहे, ह्या प्रकारचं त्याच्यावरती सगळं लिखित असलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे.